खुलताबाद तालुक्यातील सोबलगाव येथे पाणी फाउंडेशन उंच भरारी न्यूज बळीराजा संघर्ष महिला शेतकरी गटातर्फे महिला शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्षस्थानी पाणी फाउंडेशनचे मार्गदर्शक आणि कृषी अधिकारी डी एल मोहिते हे होते.
या महिला शेतकरी मेळाव्यात तालुक्यातील एकशे तेरा महिला आणि पुरुष गटातील सदस्यांची उपस्थिती होती. सोबलगाव येथील उंच भरारी शेतकरी महिला गटास दोन हजार तेवीस मध्ये सत्यमेव जयते फॉर्मर कप स्पर्धेत राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक पटकावला होता. शेतीतील कमी खर्चात उत्पादन वाढीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी राहुरी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ अनिल दुर्गुडे, निखिल जोशी, तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे, प्रगतिशील आणि कृषीभूषण शेतकरी दीपक चव्हाण, शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते दत्तू धोत्रे, पाणी फाउंडेशनचे प्रल्हाद राहुल, कृषी सहाय्यक सुरांचे सरपंच अजिनाथ साळुंके, कुरु आघाडे, निवृत्ती आघाडे, अजिनाथ पवार, मुख्याध्यापक बाबूलाल राठोड, ज्ञानेश्वर विधाटे, मित्तल सोळुंके आणि सर्व महिला शेतकरी गटातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.
उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव. आणि आम्हाला म्हणजे आमचा अ, राज्यात द्वि द्वितीय क्रमांकावर आम्हाला पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून बक्षीस भेटलं. तर त्याच्या त्या बक्षीस स्वरूपात आम्ही ट्रॅक्टर खरेदी केला आणि त्याच्यानंतर आम्ही नांगर खरेदी केला, रोटाव्हेटर केलं आणि हे रिपर मशीन पण घेतलं. आता परत अ, ट्रॅक्टरची टारली पण बनवली. असे आम्ही पूर्ण साहित्य ट्रॅक्टरसाठी घेतलेले आहे.